नमस्कार मित्रो, श्री गणेश ऑटोमोबाईल्स आलेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूरमध्ये आपलं स्वागत आहे. प्रथम अ, जुन्या गाडीचं कंडिशन बघून घ्या. हे पहा जुन्या गाडीचं कंडिशन. अशा प्रकारे जुनी गाडी होती. लवकरच आपण या गाडीचं नवीन लुकमध्ये काम करणार आहे. तर हे बनवल्यानंतरचं कंडिशन. तर ही तासगाव येथील अ, जाधव साहेब यांची ही गाडी आहे. तर या गाडीचं मॉडेल आहे की दोन हजार आठ. या गाडीचं टोटल हिरोचे जेन्युइन स्पेअर वापरून या गाडीचं आपण काम केलेलं आहे. अ, चेसी रिपेरीचं काम, seat cushion, fibre kit, wiring काम, बॅटरी, इंजन काम, सस्पेन्शनचं काम, टोटल असं आपण हिरोचं जेन्युइन स्पेअर वापरून या गाडीचं काम केलेलं आहे. प्रथम अ, जाधव साहेबांना विचारूया की आपणाला गाडी ओळखू आले का आणि गाडीचं काम कसं वाटतंय?
गाडीचं काम एक नंबर आहे. गाडी आमचीच आहे पण वळकरा काम एक नंबर झाले. आम्हाला वाटत नव्हतं गाडी अशी होईल, तर गाडी एक नंबर झाली आहे.